नमस्कार मंडळी, मी सुबोध. तर आज आम्ही बनवतलो टोमॅटोची कढी. तर चला तुमका दाखवतो कशी बनवतो ती.
तर त्याच्यासाठी तुमका लागतले हे बघा, दोन टोमॅटो चिरून घेतलेले आहेत, पाव वाटी खोबरा, दोन तीन लाल मिरची, लसूण, कढीपत्तो आणि धणे एवढा तुमका घेवचा लागतला. हे बघा, असा मिक्सरमध्ये भांड्यात घेऊन असं बारीक एकदम चटणी करून घ्यायची. बारीक करायची, जाड ठेवायची नाही, एकदम बारीक. त्याच्यानंतर इकडे गॅस चालू करायचो, वरती भांडा ठेवायचा, मोहरी टाकायची. मोहरी तडतडली का जरासं जिरा टाकायचा. जिरा टाकून झाला की लसूण टाकायची दोन चार पाकळी. त्याच्यानंतर कढीपत्तो आणि एकदम जरा तापला व्यवस्थित का हळद टाकायची जरा, आणि चटणी केलेली आहे ना ती त्याच्यात टाकायची अशी एकदम. अशी करून बघा, एकदम भारी जाता सार कशी. ह्याच्याबरोबर ना कितीही भात जेवचो. मिक्सरचा भांडा पण धुवून टाकायचा. त्याच्यानंतर चवीपुरता मीठ टाकायचा आणि ढवळून ना जरा उकळी येऊक ठेवायची. अशी ढवळायची आणि उकळी येऊक द्यायची व्यवस्थित जरा. ही बघा, अशी उकळली ना जरा, जरा ढवळून घ्यायची, मस्त जाता एकदम. अशी गरमीची करून बघा आणि खाऊन. आणि त्याच्यानंतर व्यवस्थित जरा उकळली काय टाकायची व्यवस्थित त्याच्यावर ओली कोथिंबीर. ह्याना एक आणि वेगळीच चव मस्तपैकी. आणि ह्याच्याबरोबर जर वालीची भाजी असात तर अरे बाबा, हे बघा, आज आम्ही वालीची भाजी पण केलेली आहे, ती खातलो. आणि सुको मासो असात तर काही विचारूकच नको, अरे बाबा, स्वर्ग सुख मग. अशी करा, खावा आणि लाईक, कमेंट, शेअर नक्की करा. आणि व्हिडिओ कसं वाटलं तो नक्की सांगा. Bye bye.